मागच्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं होतं आमच्या शाळेमध्ये लावलेली परसबाग आणि त्या परसबागलामध्ये होतं कढीपत्ता, चहाचं गवत आणि त्याचबरोबर पपईचं झाड लावलेलं होतं. आता बघूया आपण ते काय झालेलं आहे. ए ए ए चला परसबागेमध्ये झाड बघायला चला पपईचं. चला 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 चला, हळू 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 हळू. हा हा ए लागल लागल, डोळ्याला लागल, सांभाळून. आ. काही लावून काही उगवल्यानंतर काही आल्यानंतर त्याचा आनंद काही औरच आहे. आणि हे इकडं आहे आमची परसबाग. हे बघा, चला चला चला. आ वा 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 वा, आपण ते चप्पल का लावली सर?
काय माहित
हे बघा, हे आहे हे गवती चहा लावलेलं बघा, किती मोठं झालेलं आहे झाड. आणि हे इकडे जे आहे ते पपईचं झाड बघा, किती मोठ्या मोठ्या पपया झाल्या आता. वा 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 वा, हे बघा, आ किती मोठ्या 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 पपया.
थोडा दे आया गे ओलो मोठं मोठे मोठे
कीड का लागली पण याला?
तेच तर काय कळा गेलं सर, कीड का लागली?
त्याला प्रॉब्लेम
हा कीड का लागली? परंतु हे का लागलं हे काय कळत नाही. कोणाला माहित असेल तर सांगा हे असं का झालं झाड. बघा किती मोठे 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 झाले. वरच्याला हेच करावं सर.
गवती चहा
हो, गवती चहा
आपल्याला इथं हे करायचं हा परत सर.
किती सारा. पण ही चप्पल का लावले मला काय करणार गेलं सर?
बांधून ठेवेल कोण
का हे काढ, हे हे काढ रे, काढ ते, तोड ते चप्पल तोड.
काढ ते काढ, तोडून टाक.
किती मोठ्या मोठ्या झाल्या ना पपया. इकडे बघ, इकडे इकडे येऊन बघ. वा वा वा. लय आनंद वाटायला सर. हे आता पिकल्यानंतर खावतो.
नाही नाही, मस्त मस्त.
आणि हे इकडं आहे गवती चहा, किती मोठा झाला कुप्पा बघा.
हम्म ये
या या गवती चहाची चहा करून पाजवतो या तुम्हाला. पियाची का चहा?
हो.
हा पिया, लय भारी आला सुगंध.
लय भारी झाले.
वा वा, बघूया बरं, त्याला आपण तोडून बघू. वा, एकदम असा. आणि हे पाण्याच्या मुळे तर अजून स्ट्रॉंग गेला सर याचा. लय मस्त सुगंध येता.
थोडस तोडूया ना आपण, तोडूया ना आपल्या.
हम्म हम्म तोडा ना. याचा सुगंध कसा सर, निरगिलीच्या सारखा आहे का?
हो
खाल्ल्यानंतर बघा ना, हम्म निरगिलीच्या याच्या पानासारखा वाटते,
चहा अतिशय
परंतु ज्यावेळेस हे चहामध्ये टाकू त्यावेळेस इतकी चविष्ट चहा होते, इतकी सुगंधित चहा होते ना.
आयुर्वेदिकचा
आयुर्वेदिक काढा, हा जे तुम्ही हर्बल घेता की नाही त्या हर्बलमध्ये पण Green tea green tea त्याच्यामध्ये याचंच हे असते आणि अद्रकचं फ्लेवर असते, अद्रक आणि याचं या दोघांचं मिळून ते ग्रीन टी बनलेली असते.
green tea.
मी ते हर्बलचं बघितलो. घेऊन चालले,
हम्म
पैसे द्यावे लागते.
<laughs> घेऊ ना.
<laughs> पैसे घ्यायचे रे सरकडून? हा किती रुपये घ्यायचे? <laughs> बा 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 बा
दोन लाख.
ये ये इकडे तुला दोन लाख देतो.
<laughs>
दोनशे दोनशे.
हा दोनशे दोनशे. हे आहे गवती चहा,
संध्याकाळी चहा आता
याचे संध्याकाळी चहा. आणि ह्या पपया मोठ्या मोठ्या. कडीपत्ता अजून सर तेवढाच आहे,
त्याला थोडस हे लागत नाही.
त्याला आता पाणी बसणं गेलं वाटतं.
नाही पाणी नाही,
हम्म
त्याला हे होत नाही, ऊन लागत.
का रे पैसे द्यावं लागते. ते पपई होय. <laughs> हे जिग्गू दादा. आणि असा परसबागेचा असाही फायदा होतो. हे बघा आता आम्ही मस्तपैकी आम्ही घरी घेऊन जातो थोडा थोडा गवत आणि चहा करून गवती चहा पिऊया. मला का पाहिजे?
हा तुमच्यासाठी
वा वा वा. ढोकळे सर माझ्यासाठी काप देत आहेत कापून. इकडे ऊस आहे लावलेला, हे बघा. आणि यावेळेस आंबे पण लावायचे आहेत. काय झालं रे जिग्नेश लईच हसायला? याची चहा संध्याकाळी मी तुम्हाला चहा चहा बनलेला दाखवतो, चहामध्ये टाकतो आणि हे चहा बनवून दाखवतो. छान छान. मी तोडतो आता हे पाना.
हो.
हे नको घेऊ सर, हे
कोवळं नका घेऊ, हे असं घ्या, असं घ्या.
हे कोवळा जाडवाले एकदम एकदम असे लंबे पानं.
हम्म जाडवाले. हम्म ते नाही, ते नाही, हिरवे घ्या.
हे पण नाही, हे हे हिरवे.
हे ह्याच्या ह्याच्यामध्ये हम्म
अच्छा हे हिरवे नाही का, असे हिरवे हिरवे दिसायला का रे?
हो हो.
असे हिरवे हिरवे पानं आणि जाड पानं घेतल्यानंतर इकडे इकडे बघ, हे हे जे जाड दिसायला ना, हे जाड पानं घ्यायचे, याच्यामध्ये सुगंध येते मग. चला बघूया हे जाड पानं.
दारू म्हणा.
हे घे रे दोन. जाय मॅडमला दे, मॅडमला दे जा.
हे घेतलेलं आहे गवत आणि याची चहा मी तुम्हाला आता बनवून आण-, पाहतो.
घेतलं ना?
हो, बस, बस. आणि हे आणलेलं आहे मी. आता आपण बनवूया याची चहा काढा, हर्बल काढा मी तुम्हाला करून दाखवतो. हर्बल काढा, याच्यातलं एक पान आपण टाकूया याच्यात, या काढ्यामध्ये. आणि थोडंसं अद्रक, हर्बल काढा जे तुम्ही विकत घेताना तो काढा मी पिलेला आहे, त्याची चव सेम याच्यासारखीच येते. याला थोडंसं आता आपण मस्त भाजूया. गवती चहा हर्बल काढा शाळेमधला जे तुम्हाला मी दाखवलेला आता त्याची चहा बनवून पिऊया आपण. हे बघा, हे आता मस्तपैकी हे होत आलं. शाळेतून आणलेला गवती चहा आणि आता आपण हा काढा बनवत आहोत. हे बघा इकडे बनत आहे, बघूया आता कसं होतं ते. छान छान हर्बल हर्बल प्रोडक्ट जे घेताय की नाही त्याच्यामध्ये हेच चव असते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा आता बनवत आहे आणि बनवल्यानंतर आता आपण पिऊया, कसा लागतं ते बघूया. आणि हे बघा ग्रीन टी आपले तयार होत आहे, झालेली आहे. आता आपण याला गाळूया मस्त आणि पिऊया, कशी लागते ते बघूया. बघा हे ग्रीन टी आपले रेडी. आता बघूया आपण त्याची चव कशी लागते ते. हा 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 जे लाखो रुपये हजारो रुपये देऊन विकत घेतात हर्बल ग्रीन टी, ते ग्रीन टी बघा मी घरी तयार केलेला. कोणी फॅट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी हे ग्रीन टी घेतात, विकत घेतात पैशानं, अशी घरी बनवा ग्रीन ग्रीन टी. आणि हे शाळेमध्ये परसबाग बनवली होती की नाही त्या गवती चहाची, तेच गवत आपण आणलेलं होतं, तुम्हाला दाखवलं आहे बघा, त्याचे चहा बनवलेली आहे.
हा हा, एकच नंबर, एकदम नॅचरल, कुठलंही केमिकल नाही, काही नाही. अशीच घरी बनवा, उगं कुठलंही केमिकल वगैरे पिण्यात काही मजा नाही. तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही त्याला कुठलंही काही खत वगैरे काहीच टाकलं नाही. आम्ही शेणखत टाकलं आणि जमीन तयार केली होती आणि त्याच्यामध्ये पपई, बऱ्याच भाजीपाला वगैरे लावला होता, मेथी, कोथिंबीर, आणि ते तर आम्ही ते उन्हाळ्यामध्येच खाल्ला. हा हा हा, खरंच याची मजा काय और आहे. अशीच हर्बल चहा पिया, विकत कुठलेही आणू नका, कारण ते स्टोअर करण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये केमिकल टाकलेले असतात आणि ते केमिकलमुळं मग त्या केमिकलमुळं ते जास्त दिवस टिकतात. सगळ्यांनी पिया, तंदुरुस्त राहा.